आज आपल्याला आहे ना अंड्याची भाजी करायची. अंडी दोन उकडून घेतलेली आहेत, त्याचे बारीक बारीक पीस करून घेतलेले आहेत. एक कांदा चिरलेला आहे, एक टोमॅटो आणि कोथिंबीर. आता आपण तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्यात आपण आता तेल घालूया. त्यात मोहरी घालूया, जिरं घालू. मोहरी जिरं तडतडलं की मग कांदा घालू. कांदा चांगला परतून घेऊया. आता त्यात आपण टोमॅटो घालू आणि लगेच मीठ घालू. म्हणजे काय होतं, टोमॅटो ना पटकन मऊ होतो. कांदा टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. आता त्यात आपण लाल तिखट घालू. हळद घालूया, थोडं धना पावडर घालू. आणि मग अंड्याच्या फोडी घालू. चांगला आता फ्राय करून घेऊ, एक जीव एकत्र करू व्यवस्थित. आता कोथिंबीर घालू.
हे बघा, झाली आपली भाजी तयार. हे बघा, तिथे कलर पण छान आलेला आहे बघा, छान दिसते मस्त. आता बंद करते गॅस.